नमस्कार, मी Anita Kodgaonkar, अंगणवाडी पर्यवेक्षिका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की एक क्रमांकाची बालकं लाजरी बुजरी का होतात. तर त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं जे कारण आहे ते म्हणजे त्याच्या गर्भावस्थेतील त्याच्या मातेचं मनस्थिती कशी होती किंवा मातेला काय वातावरण मिळालं याच्यावरती बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. जसं की काही वेळेला काय होतं की ती महिला त्या घरामध्ये प्रवेश करते, नवी नवरी असते आणि तिनं नीट नाते पण समजून घेतलेले नसतात, कारण तिच्यासाठी सगळे नाते हे नवीन असतात. पती नवीन असतो, पतीचं नातं नवीन असतं, त्याच्यानंतर सासूबाई, सासरे, नणंद, दीर, भावजया, पुतणे, तर अशा विविध नात्यांशी ती जोडलेली असते आणि त्या नात्याशी ॲडजस्ट होण्याच्या आतच तिला जर गरोदरपण राहिलं तर तिला ते हे सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करणं फार अवघड जातं, कारण की नवीन येणाऱ्या बाळामुळे तिच्या शरीरात जे काही बदल होतात तर त्या बदलामुळे ती आधी गोंधळलेली असते आणि त्याच्यानंतर जे नवीन नाते असतात आणि त्या नात्यांच्या ज्या अपेक्षा असतात तर ते नवीन नवीन आपल्याला कुणी नावं ठेवू नये किंवा आपला खूप छान आपल्याबद्दल सगळ्यांचं मत व्हावं म्हणून ती जीवाच्या ओढीने किंवा जीवाच्या आकांताने सगळ्यांची काळजी घेत असते. पण अशा परिस्थितीमध्ये तिच्या मनावरती अंतरंगामध्ये कुठेतरी एक फार मोठा तणाव निर्माण झालेला असतो आणि त्या तणावामुळे किंवा ती स्वतःसुद्धा लाजरीबुजरी असते, तिला असं फारसा कॉन्फिडन्स नसतो सुरुवातीला घरामध्ये वावरताना आणि त्याच परिस्थितीत तिला गरोदरपण राहिलं तर त्या गर्भावर देखील तिच्या मनस्थितीचा अशा पद्धतीने परिणाम होतो आणि मग एक क्रमांकाची बालकही लाजरीबुजरी होतात. हे झालं गरोदरपणातलं कारण. पण त्याच्यानंतर जन्माला आल्यानंतर बऱ्याच घरांमध्ये मुलांना व्यक्त होण्यासाठी संधीच मिळत नाही. म्हणजे आता काही ठिकाणी खूप छान लाड होतात बघा मुलांचे, की हे म्हणून दाखव, ते म्हणून दाखव, विठ्ठल विठ्ठल कर, राम राम कर, आजी कशी चालतात किंवा हम्मा कशी करते, असे वेगवेगळे प्रश्न विचारून त्या मुलांकडनं परफॉर्म करून घेतलं जातं. पण काही घरांमध्ये संगोपनाचा हा दृष्टिकोनच नसल्यामुळे त्या मुलांना कुठल्याही प्रकारचा स्वतःला सादर करण्याची संधी मिळत नाही आणि मग घरी जर कोणी नवीन पाहुणे आले तर हे मुलं एकदम लाजरीबुजरी होतात आणि आईच्या पाठीमागं जाऊन लपतात. तर मग हा आत्मविश्वास त्यांच्यामध्ये आणण्यासाठी आपल्याला एक तर गरोदर मातेने स्वतःची आधी काळजी घ्यावी, म्हणजे पूर्ण ती घरामध्ये ती जोपर्यंत सेटल होत नाही तोपर्यंत तिनं गरोदरपणाचा विचार करू नये, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, जर राहिलंच गरोदरपणा तर त्या तिनं स्वतःला मॅनेज करावं की माझ्या गर्भामध्ये एक बाळ आहे आणि त्या बाळाचीसुद्धा देखील मला काळजी करायची आणि तिनं स्वतः प्रसन्न राहून घरातले नातेसंबंध अशी छान ॲडजस्ट होऊन जर तिनं गरोदरपण हे आनंदाने एन्जॉय केलं तर जन्माला येणारं बाळ देखील तेवढंच कॉन्फिडंट, आनंदी आणि छान राहील. आणि जन्मानंतर तर मग आपण त्या मुलांना विकासाच्या अनेक संधी देऊ शकतो आणि त्या विकासाच्या अनेक संधीमध्ये ते बाळ व्यक्त होत असतं आणि व्यक्त होत होतात त्याच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होतो आणि चार चौघामध्ये स्वतःला सादर करण्याची त्यांना सवय लागते. पण ज्या मुलांना ही संधी मिळत नाही तर ते मुले मोठेपणी देखील लाजरीबुजरी होतात आणि मग अशा वेळेस समाजामध्ये वावरत असताना किंवा ज्या ठिकाणी त्यांना पब्लिक कॉन्टॅक्ट आहे अशा ठिकाणी त्या लोकांशी संवाद साधताना पाहिजे तेवढा आत्मविश्वास राहत नाही आणि मग ती मुलं मागं पडतात. म्हणजे गुणवत्ता कितीही असली तरी फक्त संवाद कौशल्य नाही आहे किंवा ती मुलं कुणाशी पटकन बोलायला तयार होत नाही, ते एक काय म्हणता येईल, एक गॅप त्यांच्यामध्ये आणि समोरच्या व्यक्तींमध्ये राहत असल्यामुळे त्यांना त्यांच्या प्रोफेशनला व्यवस्थित न्याय देता येत की ज्या ठिकाणी पब्लिक कॉन्टॅक्ट आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये अंगणवाडी सेविकेने हे शिकायचं आहे की मी समाजामध्ये संदेश देत असताना हा संदेश जरूर द्यावा की तुमची मुलं जर लाजरीबुजरी होऊ नये असं वाटत असेल तर तुम्ही गरोदरपणापासून काळजी घ्या आणि गरोदरपणानंतर त्याच्या संगोपन प्रक्रियेमध्ये त्याला विविध प्रकारच्या संधी द्या, जेणेकरून त्याला चांगला वाव मिळेल आणि तो बाळ एकदम धीट आणि चार चौघामध्ये छानपैकी संवाद कौशल्य त्याच्यामध्ये बोलण्यासाठी येईल. आजच्या व्हिडिओसाठी आपण इथेच थांबूया आणि अशा छान छान व्हिडिओसाठी आपण परत भेटूया. आणि आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा, शेअर करा. नमस्कार.